फिरवला गद्दारी फक्त उद्धव ठाकरेशी केली नाही शिवसेनेशी केली तुमच्या बरोबर केली बंजारा समाजाबरोबर केली आणि पुन्हा हे टिकोजीराव मागायला मोकळे मला लाज वाट होती त्या काळामध्ये ज्या प्रकारचे आरोप त्यांच्यावरती झाले होते आणि हे आरोप झाल्यानंतर ते चौकशी होईपर्यंत मी बाजूला त्याला बसूच शकत नाही कारण छत्रपती शिवाजी महाराजांना दैवत मानणारे आपण सगळे हे एवढे घाणेरडे आरोप झाल्यानंतर चौकशी करायची नाही जर पाप केलं नाही ना तर चौकशी होऊ दे ना पण हे मिंदे माझ्या मागे लागले होते नाही नाही आपला आहे आपलाय आपला अरे म्हटलं आपला असला तरी त्यांनी जो जर गुन्हा केला असेल तर गुन्हा एवढा वाईट आहे म्हणलं मी नाही हे सहन करू शकत म्हणून काढून टाकला मंत्रिमंडळातून त्याच्यानंतर त्याच्यानंतर ते मेंदे आणि कंपनीनी यांना साफ करण्यासाठी गद्दारी करून सरकार पाडलं आणि मला आश्चर्य वाटते भाजपाचं पण म्हणजे आता मोदी इकडे आले की नाही प्रचाराला कल्पना नाही आले होते येतील आणि ते त्याला मांडीवरती पण घेतील कारण कर्नाटकामध्ये तिथे असाच एक माणूस आहे प्रज्वल रेवण्णा नाव ऐकलं ना, ना अगदी हजारो महिलांची त्यांनी आयुष्य उद्ध्वस्त केली मोदीजी तेव्हा लोकसभेला तिकडे गेले होते आणि त्यांनी सांगलं होतं की प्रज्वल रेवण्णाच्या हात बळकट करा कशाला महिलांवरती अत्याचार करा ना याच्या हात बळकट करा म्हणजे आणखीन अत्याचार करेल हे अशी असं दळभद्री आमचं हिंदुत्व नाही आमचं हिंदुत्व हे स्वच्छ आहे जे छत्रपती शिवाजी महाराजांनी शिकवलं तेच आमचं हिंदुत्व आहे आणि मी समाजाशी गद्दारी केली एवढ्यासाठी बोलतोय की तुम्हाला सगळ्यांना कल्पना आहे मधल्या काळामध्ये बातम्या आल्या तुमच्यापर्यंत पोचल्या ह्या मतदारसंघात कल्प आहे पोचले की नाही मुंबईच्या जवळ महाराष्ट्र सरकारने सेवालाल महाराज संस्थेला मुंबईत एक जमीन दिली होती सेवालाल महाराजांसाठी से माझ्या बंजारा समाजासाठी ती जमीन सुद्धा यांनी हडपली ही जमीन पण हडपली मग कुठे तुमची भक्ती कशाला तुम्ही करता सेवालाल महाराजांचं गुणगान नाव महाराजांचं पण ढापायचं यानी आणि मग तिथल्या संस्थेने तक्रार केल्यानंतर मग यांनी सांगितलं असं काही नाही ज्याला पाहिजे त्याने घेऊन टाका मग हे तुला माहिती होतं तर आधी लुडबुड केलीस का आता आपलं सरकार आल्यानंतर मी पहिली ती चौकशी करणार आहे पहिली चौकशी ती करणार कारण इकडचा बंजारा समाज आहे गोरगरीब आहे त्याला काही कळत नाही त्याला असं वाटतं की हा आपला मसिहा आहे अरे मसिहा असल्याचं दाखवतोय पण तुमचा दुरुपयोग करून स्वतःच्या तुंबड्या भरतोय हे लक्षात घ्या जरा अशा लोक अशी लोकही अरे ज्यांनी ज्या शिवसेनेने याला दहा वर्ष मंत्री केला तो शिवसेनेशी गद्दारी करू शकतो शिवसेना नावाच्या आईशी गद्दारी करतो तो समाजाशी गद्दारी नाही करू शकत केलीच त्यांनी गद्दारी बरं दहा वर्ष जवळपास मंत्री होते ना काय केलं तुमच्या या वॉर्डामध्ये काय केलं सांगा काय एकाच तरी काम केलं असेल मला हात वर करून सांगा हो आमचं काम केलं मला नोकरी लावली मला पाणी दिलं रस्त्याची कामं केली एम आय डी सी आणली रोजगार आणला मग मंत्रीपद उभवलं कशाला अडीच वर्ष तर मीच मुख्यमंत्री होतो करोनाचा काळ होता पण करोनाच्या काळात सुद्धा काही विकासाची कामं आपण अडवली नव्हती अनेक कामं आज जे बोंबलत आहेत की हे म्हणे स्थगिती सरकार होतं जर का मी स्थगिती देऊन अडवून बसलो असतो तर अनेक कामं आपलं सरकार पाडल्यानंतर ज्याची उद्घाटन दणादणा केली ती कामच झाली नसती मग मी स्वतः मुख्यमंत्री असताना आणि हा मंत्री असताना आपल्या वॉर्डामध्ये चांगलं एखादं तरी काम यांनी माझ्याकडनं करून का घेऊ शकला नाही याचं काय उत्तर तुम्ही जनतेला देत आहे कारण तुम्हाला काय वाटेल की अहो तुम्ही सांगते पण तुम्ही अडीच वर्ष मुख्यमंत्री होतात होतोच ना मी पण अडीच वर्षामध्ये हा माझा सहकारी होता हा सहकारी होता अनेक जण जसे माझे बाकीचे काळात सुद्धा त्यांनी त्यांच्या त्यांच्या वॉर्डमध्ये कामं करून घेतली जे आपलं सरकार पाडल्यानंतर ह्या मेंध्यानी तिथला निधी थांबवून टाकला इकडे सुद्धा भरपूर प्रमाणात निधी दिलाय गेलाय कुठे गेले कुठे पैसे आता त्या पैशाच्या पैशाची पोती उघडी होतील आता कदाचित असं म्हणतात की पैसा वाटप होईल पण तुम्ही तुमचं आयुष्य विकणार आहात का तुम्ही तुमच्या मुलाबाळांचं भवितव्य विकणार आहात का बाकी बोलायला काय जाते की आम्ही याव करून त्याव करू कदाचित इकडे मोदी पण येतील शहा पण येतील मी प्रत्येक सभेत मुद्दा म्हणून हा मुद्दा घेतोय याचं कारण ज्या मुद्द्याचा ज्या विषयाशी महाराष्ट्राच्या निवडणुकीशी संबंध नाही तरी देखील ते वारंवार आणतायत मग मा मला वारंवार सांगावं लागतंय की ह्या मुद्द्याचा या महाराष्ट्राच्या निवडणुकीशी संबंधच नाही आहे अमित शाह गेल्या एक दोन तीन दिवसापूर्वी आले होते पलीकडे मला वाटतं मलकापूर वगैरे असेल कालच आले असतील किंवा आणि त्यांनी मला आव्हान दिलं की जे तीनशे सत्तर कलम काश्मीरमधलं हटवलं विरोध करणाऱ्या काँग्रेस बरोबर उद्धव ठाकरे बसत आहेत बस ना पण तीनशे सत्तर कलम हटवताना उद्धव ठाकरे तुमच्या बरोबर सुद्धा तुम्ही त्याला फसवलात हे तुम्ही काय नाही सांगत मला काँग्रेस बरोबर बसायला भाग तुम्ही पाडलं तीनशे सत्तर कलम हटवताना पाठिंबा देणाऱ्या शिवसेनेला सुद्धा तुम्ही हटवून टाकलात मग तुम्हाला धडा शिकवण्यासाठी मी काँग्रेस सोबत आलेलो आहे जा काय करायचंय करा आणि तुम्ही इकडे होऊन तीनशे सत्तर कलमची टिमकी वाजवता आम्ही तुम्हाला सोबत दिलीच तेव्हा त्याच्यामध्ये तुम्ही बरोबर केले आमचं म्हणणं आहेच पण आज इथे जो काही शेतकरी आलेला आहे किती शेतकरी आहेत आहेत सगळ्या आनंदात रे बाबा नो अरे सोयाबीनला भाव नाही आहे ना आपल्या काळात किती होता आता किती आहे कापूस पीक विमा आपत्तीत मदत रोजगार पिण्याचं पाणी अरे पण तीनशे सत्तर कलम हटवलं ना केवढं मोठं काम आम्ही केलं हे नाही मिळालं तर मरू शेतकरी आत्महत्या थांबल्यात मरू दे ना तीनशे सत्तर कलम हटवलं ना आहे काय तीनशे सत्तर कलमाचा आपल्या महाराष्ट्राशी आणि तुमच्याशी काय संबंध आपल्या देशाची अलपत आहे काश्मीर जम्मू काश्मीर हे आपल्या देशाचा अविभाज्य घटक आहे हे मान्यच आहे पण तीनशे सत्तर कलम काढल्यानंतर अदानी खेरीज किती जणांनी देशातल्या किती जणांनी काश्मीरमध्ये जमिनी विकत घेतल्या हे पहिला अमित शहा तुम्ही लिस्ट देऊन सांगा आणि तीनशे सत्तर कलम तुम्ही आत्ता काढलत ज्या वेळेला काश्मीरमध्ये हिंदू पंडितांवरती अत्याचार होत होते हिंसा होत होती हजारो हिंदू पंडित आपली राहती घरं सोडून आपल्याच देशामध्ये निर्वासितासारखे देशभर पसरत होते तेव्हा अमित शाह नावाची व्यक्ती या भूतलावरती आहे नरेंद्र मोदी नावाची व्यक्ती या देशामध्ये राहते हे कोणालाही माहिती नव्हतं तेव्हा फक्त आणि फक्त हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी काश्मीरी पंडितांना महाराष्ट्रामध्ये आश्रय दिला तुम्ही काय सांगता आम्हाला तीनशे सत्तर कलम आजची निवडणूक ही माझ्या महाराष्ट्राच्या स्वाभिमानाची आहे आजची निवडणूक ही माझ्या महाराष्ट्राच्या रक्षणाची आहे आज जर का चुकलो आपण तर हे संपूर्ण महाराष्ट्र गुजरातला विकून टाकतील मी मगाशा सभेमध्ये जे बोललो कारण काय झालं आजपर्यंत पहिल्या प्रथम म्हणजे माझी ना नाहीये त्याला अजिबात नाही आता सुद्धा कोणाला येऊन तपासायचं असेल तर तपासा मधून उतरल्यानंतर हे असे आठ दहा जण म्हटलं काय नाही तुमच्या बॅगा तपासायच्यात म्हटलं तपासा मी हो तो व्हिडिओ केलाय म्हटलं माझं जे काय तपासायचं तपासा त्या बॅगेत आणखीन काय काय ते, का का ते पण तपासा पण म्हंटल तुम्ही मोदींची बॅग तपासली का शहाची बॅग तपासता मेंध्याची बॅग तपासता गुलाबी जॅकेटची तपासता मग तिसरा कोण राहिला टरबूज बघा असं आहे निवडणूक आयोगाने माझं शिवसेना नाव हे दुसऱ्याला दिल्यानंतर तुम्ही ज्याच्यामुळे ते दिलं गेलं त्याचं नाव तुम्ही टरबूज ठेवून टाकलं मग त्यांची बॅग तपासायची की नाही मग मला त्यांनी कानात सांगितलं साहेब खरं सांगू मोदी आणि शहा आल्यावरती बॅग नाही तपासायची जाताना बॅग तपासायची कारण इकडे येतात आणि महाराष्ट्र लुटून नेतात तर जाताना बॅग त्यांची तपासा पण आज मी जाहीर करतोय माझी बॅग तपासायची तेवढ्या वेळ तपासा पण मोदी शहा देवेंद्र अजित पवार मिंदे यांच्या देखील बॅगा तपासल्या गेल्याच पाहिजे ही आमची लोकशाही आहे कारण तुम्ही मी आल्यानंतर जसे तपासणीसाठी उभे होतात तसं मोदीशा आणि मिंदे आल्यानंतर सॅल्यूट मारून उभे राहता कामा नयेत जसं मी माझ्या उमेदवाराच्या प्रचाराला फिरतो एक त्यांचा नेता म्हणून तसेच ते जर का भाजपच्या उमेदवाराच्या प्रचाराला फिरणार असतील तर ते त्यावेळेला पंतप्रधान नाहीत ते भाजपचे स्टार प्रचारक आहेत त्यांना जो न्याय आहे तोच मला आणि मला जो न्याय आहे तोच त्यांना न्याय आणि कायदा हा लागलाच पाहिजे आणि जर या यंत्रणेला जमणार नसेल तर माझे शिवसैनिक मोदी शाह मेंदे आणि यांची बॅग तपासतील तेव्हा पोलिसांनी मध्ये नाही यायचं आपण व्हिडिओ गेलाय लोकसभेला पाहिलाय मेंदेच्या हेलिकॉप्टर मधून बॅगा मागून बॅगा उतरल्यात काही केलं नाही पोलिसांनी आणि यंत्रणेने निवडणूक आयोग सुद्धा झोपतो तिकडे मग आमच्या डोळ्याने एखाद्या बॅगा भरून चाललेल्या आहेत आणि म्हणतात नाही माझे कपडे होते अरे कपडे एवढे किती वेळा घालतोस एवढे कपडे मग कारभार उघडा सगळा भ्रष्टाचाराने बरबटलेला पण कपड्यांच्या बॅगा किती काय होतं त्या बॅगेमध्ये आता सुराजी काय माझ्या कानावर हो येते अरे काल त्या मध्ये गेलो होतो हा त्यालाच आडवा करायला गेल्या आठवड्यात म्हणजे दिवाळीच्या सुमारास एक गाडी पकडली असं म्हणतात किती त्याची होती रक्कम जाहीर झाली किती पाच कोटी आणि काही लोक त्याच्यात तिथे होती ते म्हणाले पाच कोटी नव्हते किमान वीस ते पंचवीस कोटी होते मग हे सगळं जातंय काही काय वेळेला तर अगदी यंत्रणेच्या गाड्यातनं पैसे जातात अशी माहिती आहे खरं खोटं यंत्रणात जाणे पण आम्हाला तुम्ही कायद्याची चौकट दाखवत आहे आम्हाला तुम्ही कायद्याचा बडगा दाखवताय हे एकतर्फी आम्ही चालू देणार नाही अजिबात नाही आणि म्हणून मी तुम्हाला सुद्धा सांगतोय तुम्हाला सुद्धा कुठे जर का अडवलं आणि तुमच्या बॅगा वगैरे उघडायला लावल्या तर त्या अधिकाऱ्याचं सुद्धा ओळखपत्र तुम्हाला तपासण्याचा अधिकार आहे मुंबईत काही महिलांनी मला तक्रार केली की आमच्या पर्स उघडून बघताय तुम्ही सुद्धा त्यांची खिशामधली पैशाची पाकिटं उघडून बघा नोकरीला कधी लागला तुझा जन्माचा दाखला दे तुझं सर्टिफिकेट दे कुठपर्यंत शिकलास राहतोस कुठे हे सगळं तुम्ही बघा कारण हा अधिकार लोकशाहीमध्ये तुम्हाला सुद्धा आहे मतदाराला मतदार हा सर्वोच्च असतो मतदार सरकार ठरवतो तर ह्यांची तपासणी करायला काय मतदाराला अधिकार नाही हा अधिकार आहे आणि मोदी शाह यांना मी सांगतोय की तुम्ही इथे येऊन वेडी वाकडी काही आव्हानं द्यायचा फंदात पडू नका इकडे माझ्या शेतकऱ्याला सोयाबीनला भाव नाही म्हणून तो ओरडतोय कापसाची खरेदी अजून सुरू होते नाही होत भाव मिळत नाही पीक विम्याचा तर पत्ता नाही सगळी कामं अडकलेली आहेत नुसतं लाडकी बहीण लाडकी बैंड अरे त्या माता भगिनी आमच्याच आहेत त्या काय गुजरात वरून नाही आता आलेल्या त्या काय गुजरात वरून नाही आल्या आणि त्यांना तुम्ही जे पैसे देत आहे हे तुम्ही लुटलेल्या पैशातले देत नाहीत तुम्ही यांचेच पैसे देत आहेत सगळ्यांचे काय उपकार नाही करत आणि आपण जे ठरवलेलं आहे की महाविकास आघाडीचं सरकार आल्यानंतर केवळ पंधराशेच नाही तर तीन हजार रुपये आपण आपल्या बहिणीला देणार आहोत मुलींना जसं मोफत शिक्षण मिळतं तसं माझ्या महाराष्ट्रात जन्मलेल्या मुलांना सुद्धा मी मोफत शिक्षण देणार आहे रोजगारासाठी सुद्धा जे वैभव यांनी लुटून गुजरातला नेलेलं आहे ते परत आणून मी माझ्या देशात महाराष्ट्र सर्वोत्तम करून दाखवल्याशिवाय राहणार नाही हे सुद्धा वचन मी तुम्हाला देतोय अनेक गोष्टी करायच्या पुन्हा एकदा शेतकऱ्यांना कर्जमुक्त करायचंय परत करणार कारण आपल्या महाविकास आघाडीच्या सरकारने दोन लाखापर्यंत मुक्त पीक कर्जमुक्त पीक तुम्हाला केलं होतं मिळाली होती ना म्हणजे मी करून दाखवलंय यांच्यासारखं नाही शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट होईल किती जणांचं दुप्पट झालेले हात वर करून सांगा दोन कोटी लोकांना दरवर्षी रोजगार देणार दोन लोकांनी तरी हात वर करून सांगा की आम्हाला मोदीने रोजगार दिला रोजगार करतात पण रोजगार देत नाहीत अच्छे दिन किती जणांचे आले बरं यांचे पंधराशे या माता भगिनींचे पंधराशे सोडून द्या भावांच्या अकाउंट मध्ये पंधरा लाख किती लोकांचे आले सांगा म्हणजे असं काही आहे का की भावाना पंधरा लाख आणि बहिणीना पंधराशे नाही ना मग पंधरा लाख देणार होता तुम्ही पंधरा लाखाचे पंधराशे का केलेत या सगळ्या थापा आता बंद करा दुर्दैवाने महाराष्ट्राने जे काय केलं होतं ते केलंच होतं पण दुर्दैवाने तुमच्या शेफ्टावरती निभावलं आणि कसं तरी रडत खडत तुम्ही दिल्लीत परत बसलात हे देशाचं दुर्दैव आहे आज ज्या मस्तीमध्ये तुम्ही चाललायत एकदा तुम्हाला लोकसभेमध्ये महाराष्ट्राने धडा शिकवलेला आहे या मतदारसंघात तुम्ही लोकसभेत पण आणि विधानसभेमध्ये सुद्धा गद्दारी करून केवळ उद्धव ठाकरेचे नाही शिवसेनेचे नाही तर महाराष्ट्राच्या पाठीमध्ये वार केलेला आहात आणि दर वेळेला दर दर्व सभेमध्ये म्हणजे मला बरं वाटत की देशाचे पंतप्रधान विश्वगुरु यांचं भाषण उद्धव ठाकरेवरती बोलल्याशिवाय पूर्णच होत नाही बघा केवढा महत्वाचा आहे मी आई हाय की नाही आपण वाट आहे की नाही अमित शहाच सुद्धा उद्धवजी मला काय माझ्या माझ्यावरती बोलल्याशिवाय भाषणच पूर्ण होत नाहीये मग त्यांना सांगतो ही अवस्था तुमची केविलवाणी का झाली तुम्ही शिवसेना चोरलीत शिवसेनेचं नाव तुमच्या शासनाच्या यंत्रणेने दुरुपयोग करून तुम्ही दुसऱ्याला दिलं एक न्यायमूर्ती आता अडीच वर्ष तिकडे बसले होते काही न करता नुसतं ताशेरे जोडले भाषणं दिली लेक्चर दिली पण न्याय नाही दिला आणि मग जाता जाता एक आठ पंधरा दिवस आधी सांगितलं की तो राम मंदिराचा निर्णय घेताना काय करायचं कळत नव्हतं मी मग यमाई देवीच्या मंदिरात गेलो आणि यमाई देवीने मला बुद्धी दिली आम्हाला आधी कळलं असतं तर आम्ही त्यांच्याकडे जाण्यापेक्षा आधी यमाई देवीचकडे गेलो असतो मग कशाला तुम्ही बसला होता तिकडे खुर्ची उभवायला अडीच वर्ष झाली तरी सुद्धा लोकशाही या देशामध्ये जिवंत राहणार आहे का मरणार आहे ह्याची कोणालाच काही पडलेली नाही इतर सगळे निर्णय मी काय कमी महत्वाचे असं म्हणत नाही पण मूलभूत जो काही गाभा आहे आपला संविधानाचा तो तोडला जातोय तोडला गेला तो मोडला गेला हे तुम्ही सुद्धा मान्य केलं तरी देखील झाला तर ती टर्म संपली आणि आज देखील शिवसेना नाव कोणाचं चिन्ह कोणाचं ह्याचा फैसला होत नाही पण आज मी तुम्हाला सांगतो चिन्हाचा फैसला काय व्हायचा तो होईल पण मी कोणत्याही परिस्थितीत शिवसेना हे नाव दुसऱ्याला दिलेलं मानणार नाही निवडणूक आयोगाचा तो अधिकार मला मान्य नाही निवडणूक आयोग निवडणूक आयोगाच्या मर्यादेत त्याने राहावं त्यांच्या नियमानुसार आम्ही निवडणुका लढतोय की नाही ते बघावं पण याच्या पोराचं नाव त्याच्या पोराला पोहोच ना त्याच्या पोराला पोरा तुम्ही कोण आमचे बाप नाही लागत आहे ज्याचं नाव ना ना। माझ्या वडिलांनी आणि माझ्या आजोबांनी ठेवलेलं आहे निवडणूक आयुक्ताच्या आजोबाने थांबवणं बेकारी वाढते ती बेकारी थांबवणं शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबवणं सोयाबीनला हमी भाव देणं कापसाला हमी भाव देणं सिंचनाची व्यवस्था करणं रस्त्याची कामं करणं एमआयडीसी आणणं रोजगार देणं महिलांची सुरक्षा जपणं सरकारी कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करणं अशा अंगणवाडी सेविकांना वाढीव मानधन देणं पण ते नुसता नुसता असा विश्वास हो करून नाही चालणार त्याच्यासाठी माणिकराव आणि माणिकरावं सोबत सगळे इथले महाविकास आघाडीचे उमेदवार तुम्हाला भाजपचा आणि मेंद्याचा सुपडा साफ करून विधानसभेत पाठवावे लागतील कारण हा विदर्भच विदर्भाचा आहे मुख्य भूमिका बजावणारा गेले दोन म्हणजे दोन टर्म्स एक दशक भाजपला जास्तीत जास्त आशीर्वाद विदर्भाने दिले काय नव्हतं दिलं भाजपने विदर्भाने खासदार दिले आमदार दिले आणि त्याची परतफेड भाजपाने काय केली जर विदर्भ खुश असेल तर द्या परत भाजपला मत द्या परत गद्दारांना मतं विदर्भाकडनं मतं मागायची आमदार घ्यायचे खासदार घ्यायचे आणि महाराष्ट्र लुटायचा विदर्भ लुटायचा विदर्भात एक सुद्धा उद्योग नवीन यायचा नाही अगदी मगाशी मी गेलो होतो चंद्रपूर त्या चंद्रपूरमधली शाळा पण आदरणीला देऊन टाकली मग कशाला आम्ही जगायचं काय तुम्हाला काय वाटतं शेतकऱ्यांनी आणि महाराष्ट्राने एकदम एक एकत्र एक, एक आत्महत्या करून टाकायची मला वाटतं ते बस झालं नुसतं हे आपण मी तळमळीने बोलतोय तुम्ही जल्लोषामध्ये त्याला हात उंचावून सात प्रतिसाद देत आहे पण हा केवळ भाषणापुरता असता कामा नये हा प्रतिसाद मला वीस तारखेला आणि त्याचा परिणाम मला तेवीस तारखेला दिसला पाहिजे दाखवणार आहात मी अनेक वचन तुम्हाला दिलेत तुम्ही या सगळ्या महाविकास आघाडीच्या उमेदवारांना विजयी करण्याचं वचन देताय किती पैसा गद्दाराने ओतला तरी विकले जाणार शाबास मग ठरलं ठरलं हो की नाही हा असं जोरात म्हणजे एवढा हो जोरात पाहिजे की गद्दार तडीपार झाला पाहिजे शाबास असेच जिवंत रहा जागे रहा धन्यवाद जय हिंद जय जैह महाराष्ट्र हॅलो